ही बघा खीर तर आपण कशी बनवायची ते पाहूया आता. नमस्कार मैत्रिणी, मी स्नेहा काटोळे, स्नेहा टार्गेट किचनमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. चला तर आज पाहूया आपण लक्ष्मीपूजनला आपण ज्या लाह्याचा प्रसाद आणतो, बताशे लाह्या, त्याची खीर कशी बनवायची ते पाहूया. हे बघा, इथे मी लाया आणि बताशे घेतले. तर आता आपण ह्या लाया आपल्याला भट्टीमधून भाजून आणलेल्या असतात, तर यामध्ये साळी असे निघतात. हे बघा, या अशा प्रकारे साळी निघतात. तर आपल्याला बघून घ्यायचं आहे. आता आपण लाया भाजून घेऊया. ह्या भट्टीमधून भाजून आलेल्या असतात. तर आता आपण तरीही एकदा ते आता खूप दिवस झालं वातड झालेले असतात, तर आता आपण गरम करून घेऊया. हे बघा, मस्त अशा कुरकुरीत झालेले आहेत. हे बघा, कुरकुरीत होऊस तर आपल्याला भाजून घ्यायचं आहे.
आता आपण काढून घेऊ ताटामध्ये. हे बघा लाह्या कशा मस्त कुरकुरीत भाजल्यात. तर आता आपण हे बघा, तुम्हाला मी हातावर सुद्धा असे हे करून दाखवते, मस्त असं भुगा होतो. तर हे मंद आचेवर आपल्याला भाजून घ्यायचे आहेत, हे लक्षात ठेवा. आता आपण याची पावडर करून घेऊया. हे बघा अशी मस्त अशी पावडर करून घ्यायची आहे. आता आपण इथं मी एक चम्मच तूप घेतलंय. आपण जी पावडर केली होती ती पावडर यामध्ये टाकूया. छान अशी परतून घ्यायची आपल्याला. आणखीन थोडं तूप टाकूया आपण. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाका, मला कमी वाटत होतं म्हणून मी टाकत आहे. इथे आपण आता त्यामध्ये दूध घालणार आहोत. इथं मी साई सगट एक वाटी दूध घेतलेलं आहे, म्हशीचं आहे. आपण दूध चांगलं शिजूस तर आपण आपण इथं बताशी बारीक करून घेऊया मिक्सरला. बघा मस्त झाले आपले शिजले. आता आपण त्यामध्ये बताशाचं हे टाकू, साखर बारीक केलेलं पावडर. यामध्ये इलायची पावडर आणि थोडी शोप मी याच्यात पावडर करून घेतलेली आहे, याच्यात टाकत आहे.
याच्यात चारोळी टाकूया. याच्यात थोडंसं केसर घालूया, ऑप्शनल आहे. आता एक उकळी आली की आपली खीर तयार आहे. हे बघा, आता मस्त उकळी आली. आता आपली खीर तयार आहे. मी दाखवते तुम्हाला. हे बघा, मस्त अशी खीर तयार आहे. आपली खीर तयार आहे. तर खीरची रेसिपी कशी वाटली, काय वाटली कमेंट करायला विसरू नका. नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल.